नमस्कार, आपण पाहतात चांगभलं_न्यूज. ब्रेकिंग बातमी आहे राज्यातील उपसा जलसिंचन योजनांच्या संदर्भातील. राज्यातील सहकारी उपसा जलसिंचन संस्थांच्या कर्जावरील व्याजाच्या थकबाकीची संपूर्ण रक्कम संबंधित जिल्हा आणि राष्ट्रीयकृत बँकांनी माफ केल्यानंतर थकीत मुद्दलाची रक्कम राज्य शासनातर्फे अदा करण्यात येईल. बंद पडलेल्या आणि अवसायनात निघालेल्या संस्थांच्या मुद्दलाची संपूर्ण थकबाकी तर कार्यरत असलेल्या संस्थांची निम्मी थकबाकी राज्य शासन भरणार आहे. या संदर्भातील प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर आणून त्यास मंजुरी घेण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रालयात आज झालेल्या बैठकीत घेण्यात आला. याचा लाभ राज्यातील दोनशे पंचेचाळीस उपसा जलसिंचन योजनांच्या संस्थांच्या सुमारे चाळीस हजार दोनशे पंचेचाळीस शेतकरी सभासदांना होणार असून शेतकऱ्यांना नव्याने पीक कर्ज मिळवण्याचा मार्गही खुला होणार आहे. सांगली जिल्ह्यातील सहकारी उपसा जलसिंचन संस्थांचे थकीत कर्ज माफ करण्याच्या आमदार मानसिंगराव नाईक यांनी केलेल्या मागणीमुळे त्यांच्या समवेत ही बैठक आज मंत्रालयात झाली. बैठकीला सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, नियोजन विभागाचे अपर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, वित्त विभागाचे प्रधान सचिव सौरभ विजय, सहकार विभागाचे सहसचिव संतोष पाटील तसेच सांगली जिल्हा बँकेचे व्यवस्थापकीय संचालक शिवाजीराव वाघ यांच्यासह विविध अधिकारी उपस्थित होते.